पांडुरंग साखर कारखान्यात सीबीजी उत्पादन प्रकल्पासाठी केंद्राकडे पाठपुरावा करू, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
या बातमीचे प्रायोजक आर एस मोगले, चाटीगल्ली, Solapur.
कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे सीबीजी प्रकल्प उभा करण्यासाठी प्रयत्न करावा. केंद्र सरकार देशातील पंधरा साखर कारखान्यांना यासाठी मदत करणार असून त्यात या कारखान्याचा समावेश व्हावा, यासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करण्यात येईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली.
प्रशांत मालक, या ठिकाणी आश्वस्त करतो की तुमचा वकील म्हणून, पांडुरंगचा वकील म्हणून तुमची केस घेऊन मी अमित भाईंकडे जाईल आणि त्यांना सांगेन की वर्षानुवर्ष अतिशय सचोटीने प्रामाणिकपणे चालणारा कारखाना आहे, त्यामुळे भारतात जे पंधरा कारखाने तुम्ही निवडणार आहेत त्यात आमच्या पांडुरंगचाही समावेश तुम्ही करा, अशा प्रकारची भूमिका ही निश्चितपणे त्या ठिकाणी मी मांडेन.
कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखाना श्रीपूर, तालुका माळशिरस इथं सुधाकर पंत परिचारक यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण, कारखान्याच्या दहा हजार टन विस्तारीकरण गाळप पोटॅश निर्मिती प्रकल्पाच्या शुभारंभ कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी राज्याचे ग्रामविकास मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, कारखान्याचे चेअरमन माजी आमदार प्रशांत परिचारक आदी उपस्थित होते.
मोठे मालक आयुष्यभर ब्रह्मचारी राहिले, स्वतःचा प्रपंच त्यांनी केला नाही, पण समाजाचा प्रपंच त्यांनी केला. खायला एक भाकरी आणि भाजी, अंगावर घालायला एक धोतर आणि सदरा, ह्याच्याशिवाय त्यांनी कशाची अपेक्षा आयुष्यात केली नाही. ते नेहमी म्हणायचे की माझी कोणालाही सेवा करायला लागू नये. आणि जेव्हा ते आपल्यातून गेले तेव्हा त्यांनी कोणाचा एक हार सुद्धा स्वीकारला नाही. आपल्या सगळ्यांना त्यांच्या जाण्यानं खूप मोठं दुःख झालं, खूप मोठी आपली हानी झाली, पण तरी सुद्धा आपल्या सगळ्यांच्या पाठीमागं फडणवीस साहेब त्यांचे सगळे सहकारी ताकदीनं उभे आहेत.
दिवाळीला न्यू कारचा प्लॅन करताय? हो, नक्कीच. तर मग सोमाणी हुंदाईला अवश्य भेट द्या. दिवाळीच्या शुभमुहूर्तावर आणा सोमाणी हुंदाईची कार आपल्या दारी. Upgrade to X C N G, dual cylinder C N G technology. सर्व C N G car zero down पेमेंटवर उपलब्ध आणि आता जी एस टी कपात झाल्याचा लुटा आनंद. पत्ता: सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवरजवळ, होटगी road, Solapur. Mobile nine two two five one seven nine three zero one.